हाय फ्रेंड्स, आज आपण सत्यनारायण पूजेचा प्रसाद ही रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल कसा बनवायचा आणि किती अप्रतिम असा चवीचा हा प्रसाद तयार होणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं बनवायचं. त्यासाठी आपण सव्वा सव्वा किलोचं प्रमाण घेतलं आहे. सव्वा किलो तूप, सव्वा किलो रवा आणि सव्वा लिटर दूध. सर्वप्रथम निम्म जे तूप आहे ते घेतलं आहे, देशी तुपाचा इथे वापर केला आहे आपण. आणि सात केळी जी कट करून घेतली आहेत आणि ती छान आपण तेलामध्ये फ्राय करत आहोत. त्यानंतर ड्राय फ्रूट्स टाकले आहेत, काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. छान असं आपण मंद गॅसवर हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. खूप सुंदर. माझी ताई आहे, तिने सांगितल्याप्रमाणे मी केलं आहे. त्यांच्याकडे अशाच प्रकारे प्रसाद बनवतात. तिने जसं सांगितलं त्याप्रमाणे मी कृती केली. हे बघा, केळं आपलं छान असं मस्त आपण तेलामध्ये फ्राय करत आहोत, भाजत आहोत. खूप सुंदर अप्रतिम असा प्रसाद तयार होतोय बघा मैत्रिणींनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ती पाहू शकाल. एवढी सुंदर अशा रेसिपी आहेत. त्यानंतर <clears throat> किसमिस टाकायचे आहेत, म्हणजे मनुके मनुके नंतर टाकायचे. हे बघा आपलं छान असं भाजून झालं आहे ड्रायफ्रूट्स आणि केळी. आपण मनुके टाकणार आहोत. मनुके नंतर टाकायचे आहेत, कारण मनुके भाजायला जास्त वेळ लागत नाही, ते लगेच फुलतात. खूप सुंदर असा प्रसाद आपला तयार होत आहे मैत्रिणींनो. रेसिपी जरा जरी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. एवढा अप्रतिम असा प्रसादाचा शिऱ्याची रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. खूप छान असं मंद गॅसवर भाजायचं आहे. हे सर्व साहित्य बघू शकता आपण किती सुंदर रंग आला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये रवा टाकणार आहोत. बघा किती सुंदर झालंय. केळ पण आपण छा आपलं केळ मस्त शिजलं गेलं आहे तुपामध्ये आणि ड्रायफ्रूट्स पण छान असे भाजले गेले आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये सव्वा किलो रवा टाकणार आहोत. रवा हा मध्यम घेतला आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. तुम्हाला जर मोठा हवा असेल तर मोठा पण वापरू शकता. आणि मंद गॅसवर भाजायचं आहे, म्हणजे चिकट होणार नाही. जर तुम्ही मोठ्या गॅसवर भाजला तर त्याचा रंग पण बदलेल आणि स्वाद पण वेगळा लागेल आणि खाली पातेल्याला चिकटेल पण. बघा किती छान असा रंग बदलला आहे रव्याचा. मंद गॅसवर असं सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा आपला प्रसाद तयार होत आहे मैत्रिणींनो. बघा किती सुंदर झाला आहे. ताई, माझी ताई आहे कोकणातली, तिने त्यांच्याकडे अशाच प्रकारे बनवतात प्रसाद. तिने सांगितलं त्याप्रमाणे मी बनवला आहे. निर्मला ताई, खरंच खूप सुंदर झाला प्रसाद आणि तुझ्यामुळे मला नवीन रेसिपी शिकायला मिळाली. खूप सुंदर अगदी प्रसाद जेव्हा सर्वांनी घेतला ना तेव्हा खरंच खूपच म्हणजे प्रशंसा केली. खूपच सुंदर झाला होता प्रसाद. असा मंद गॅसवर आपण सर्व भाजून घेत आहोत. अप्रतिम असा शिऱ्याची रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. चला तर मग अशा प्रकारे तुम्ही करून बघा. तुमच्याकडे असतातच, सहसा करून असतातच, श्रावण महिन्यामध्ये पूजा असतात, आधीमध्ये पण असतात. तेव्हा अशा पूजेला तुम्ही अशा प्रकारे प्रसाद बनवू शकता, जेणेकरून तुम्ही हा प्रसाद आहे की नाही अगदी जेवताना वाढला ना तरी पण शिल्लक राहणार नाही, एवढा अप्रतिम होतो बघा. तुम्ही जेवताना घरामध्ये पण अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. एवढी अप्रतिम अशी आपली. त्यानंतर सव्वा लिटर दूध घेतलं होतं, ते उकळून घेतलं होतं आणि ते टाकलं आहे आणि पटकन आपण हलवून घेणार आहोत, म्हणजे त्याच्या गाठी तयार होणार नाही आणि खूप सुंदर असा आपला प्रसाद तयार होत आहे. तुम्हाला हवं असेल तर मी दूध टाकताना साईसकट टाकलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी पण येथे, पाण्याचा पण येथे वापर करू शकता. पण आम्ही पूर्ण दुधाचाच वापर केला आहे प्रसादामध्ये. तर छान हलवून घेतला आहे आणि पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवलं आहे. हे बघू शकता आपण. पाच मिनटानंतर बघा आपण जे तूप होतं ते टाकलं आहे थोडंसं आणि छान असं हलवून घेणार आहोत. जेवढं तुम्ही तूप टाकाल तेवढा जो प्रसाद आहे तो खूपच सुंदर लागतो. तुमच्या सत्यनारायण पूजेच्या पोथीमध्ये पण आहे बघा, सव्वा सव्वाचं प्रमाण दिलं आहे. त्या प्रमाणात केला ना तर एकदम अप्रतिम असा आपला प्रसाद तयार होतो. बघा किती सुंदर <clears throat> तयार झाला आहे. आता आपल्या इथे फक्त दोनच वस्तूंचा आपल्याला यात समावेश करायचा राहिला आहे, जसे की साखर आणि वेलची पावडर. बघा किती सुंदर तूप अगदी मिक्स झाला आहे त्यामध्ये. असा प्रसादाचा प्रसाद आपला तयार होतो आहे. त्यानंतर वेलची पूड टाकली आहे.
आणि वेलची पूड ही शक्यतो नंतर टाकायची, जास्त लवकर नाही टाकायची. तुम्ही जर जर लवकर टाकली तर त्याचा जो सुगंध आहे तो कमी होतो, म्हणून शक्यतो शेवटी टाकायची आहे. आणि वेलची टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे. आता दिसताना आपल्याला दिसतं की तूप खूप जास्त जास्त झालं आहे, पण नंतर <clears throat> जसा प्रसाद थंड होतो तसा तो प्रसादामध्ये मुरला जातो, मुरलं जातं ते तूप आणि प्रसाद खायला एकदम अप्रतिम असा लागतो. हे बघा, छान असं आपण हलवून घेतोय. त्यानंतर आपण झाकण ठेवलं आहे, झाकण काढलं बघा आणि छान असं आपण हलवून घेतोय. त्यानंतर आपण शेवटी साखर टाकणार आहोत. सव्वा किलोच येथे साखर घेतली आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही साखर कमी श करू शकता, पण प्रसादाचा प्रसाद बनवतो त्यामध्ये त्या ज्या प्रमाणात आपण रवा घेतला आहे त्या प्रमाणात तर साखर वगैरे घ्यायची आहे. आणि छान असं आपण मिक्स करणार आहोत. खूप सुंदर असा सत्यनारायण पूजेचा प्रसाद तयार होत आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारे करून बघा. आणि जे राहिलेलं तूप होतं ते आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत, कारण तुपाने खूपच सुंदर असा स्वाद येतो. आणि छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर असा प्रसाद तयार झाला आहे आपला. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये, आणि म्हणजे आपल्या चॅनलला ग्रो होण्यासाठी आपली मदत होईल. आणि छान छान अशा कमेंट करा, जेणेकरून तुमचे जे कमेंट पाहून खरंच खूप आनंद होतो आणि खूप छान वाटतं. जेणेकरून तुम्ही कमेंट केल्यानंतर पुढचं व्हिडिओ बनवण्यासाठी, पुढची रेसिपी बनवण्यासाठी खरंच खूप उत्साह तयार होतो. त्यामुळं लाईक आणि तुमचे.